अण्णा, ही कशाची भाजी आहे?
पुनर्.
पुनर्नवा ना?
हा.
आणि अण्णा, ही भाजी कशी लागते हो खायला?
एकदम बेस्ट चव.
मेथीच्या भाजीपेक्षा 3 पट चव आहे ना?
हा, मेथी तरी कडक लागती.
हा हा, बरोबर आहे ना. अण्णा, या भाजीचे आयुर्वेदिक फायदे काय हो?
डोळे चिपडत नाहीत, चांगलं असतं खाल्लेली भाजी.
तुम्ही लय भाज्या खाल्लेल्या आहेत ना या?
लई लई भाज्या खाल्ल्या पोटभर. पहिलं काय मिळत होतं?
ही काविळीसाठी लय उपयुक्त भाजी आहे ना?
कावेळी एकदम मोकळी होती.
हा हा.
याच्या मुळ्या तोडून गळ्यामध्ये याच्यात बांधतात.
म्हणजे याच्या मुळ्या तोडायच्या आणि हे गळ्यामध्ये माळ बनायची घ्यायची.
पतरंगी द्वाऱ्यात.
हा, दोरा कुठला वापरायचा त्याला?
पतरंगी द्वारा.
पतरंगी दोरा असतो का तो?
हा, पतरंगी.
म्हणजे भाजी खाल्ल्याने बरी होती कावीळ आणि त्याच्या काड्या मुळ्या गळ्यात बांधायच्या नाही का?
गळ्यात.
मंडळी बघू शकता, भरपूर भाजी घेत आहे वडील आणि मेथीपेक्षा 4 पट चविष्ट भाजी आहे बरं का ही पुनर्नवाची भाजी आहे. आणि याला फुलं येतात बरं का, रंगीबिरंगी, पांढरे, हिरवे, निळे असे रंगबिरंगी फुलं असतात.
मग त्यातच बोलतो.
अन्न भरपूर होईल ना आता?
हा, तिथं तिथं घेऊन.
बरं बरं. आणि मंडळी, ही भाजी हिवाळ्यात भरपूर प्रमाणात उगवत असते बरं का शेतामध्ये. आणि भाजी तर बघू शकता किती सुंदर हिरवीगार आहे. मंडळी बघू शकता, माझे वडील आहे, 80 वय पार केलेला आहे. अण्णा, तुम्ही किती लहान होते तेव्हापासून ही भाजी खाता हो?
चांगलं कळत होतं, शाळा जाणारं वळायचो तेव्हापासून.
हा हा. शेळ्याकड गुराकडे गेलो ही भाजी उपटून आणायचे ना?
पाथरी, सराटा, फांदीची भाजी.
सगळ्या भाज्या. आणि ही पुनर्नवा ही तुमची भाजी सगळ्यात आवडती ना?
मग कोंबडा, पाथरी,
सगळ्या रानभाज्या असायच्या नाही का?
हा, उंबरदोड्या.
बरोबर आहे ना.
हा.
आणि अण्णा, तेव्हा शेतकरी लोक फवारा मारीत नव्हते शेतात, आता बरेच जण फवारा मारतात तरी हे रानभाज्या येतातच ना?
औषधच नव्हते.
हां,
बिगर फवारचे कांदे, बिगर फवारचे वांगे, मिरच्या बिगर फवार, नुसतं गोमतार मारायचं.
बरोबर आहे ना.
आता रोग आता झाले तयार सगळी, भरपूर झाली.
हा हा, बरं बरं. तर चला मग आता.
हा.
ही चेलाची भाजी आहे ना?
हा, चिलाची.
ही भाजी लय गुणकारी आहे गो.
मग मेथीच्या भाजी लागते 60 रुपये, 50 रुपये.
हा,
हे फकाटमध्ये, फवारा नाही, काही नाही.
बरोबर आहे ना.
हा, मटण खावा हाडाचं, भाजी खावा काढायची.
हा, बरोबर.
हा.
तर चला मंडळी, वडिलांना ही भाजी भरपूर आवडते बरं का. वडील मला घेऊन येत असतात अशा शेतामध्ये आयुर्वेदिक भाज्यासाठी.
अण्णांनी भाजी आणली. आपण आता भाजीसाठी शेंगदाणे फोडून घेऊ आणि नंतर भाजी निसून घेऊ चांगली. मस्त हिरवीगार भाजी आणलेली आहे. भाजी खायला पण खूप चवदार लागते बरं का. मेथीच्या भाजीला काय करते अशी चव लागते या भाजीची. ह्या पद्धतीत भाजी सगळी निसून घेतली.
सगळे पानं घेतले ना हिरवे हिरवे?
हो, कवळे कवळे सगळे पानं घेतले. भरपूर अशी भाजी निघलेली आहे.
भाजी स्वच्छ धुवून घ्यायची बरं का. चुलीला चांगला जाळ लागलाय, आपण कढई ठेवून घेऊ. आपल्याला शेंगदाणे मिरची भाजून घ्यायची. कढई गरम झाली, शेंगदाणे भाजून घेऊ अगोदर. गावाकडं अशा भरपूर रानभाज्या पालेभाज्या असतात बरं का खाण्यासारख्या. शेंगदाणे भाजून झाले तर काढून घेऊ. आपण मिरच्या पण भाजून घेऊ. मिरची कधी पण भाजूनच टाकी जायची भाजीला, नाहीतर मग भाजी अशी उगरीट लागते खायला. त्याच्यामुळे कधी पण मिरची भाजूनच टाकी जायची. थोडंसं तेल टाकू मिरचीला. मिरच्या चांगल्या भाजल्या तर काढून घेऊ. आपण आता कढई थोडी खाली उतरून घेऊ, जास्तच गरम झाली. आणि तोपर्यंत भाजी धुवून घेऊ. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची भाजी. आपण कढई ठेवून घेऊ आता चुलीवर. कढईमध्ये घेऊ तेल टाकून भाजीसाठी. तेल गरम झालंय, पण भाजी टाकून घेऊ. भाजी तेलामध्ये चांगली परतून घेऊ. या भाजीला पाणी टाकायची अजिबात गरज नाही बरं का. रानभाज्यांना पालेभाज्यांना आपोआप पाणी सुटत असतं. त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण मीठ, म्हणजे मिठाचं चांगलं पाणी सुटल आणि त्याच्यामध्येच आपली भाजी चांगली शिजून निघल. चवीनुसार मीठ. आपण आता 5 मिनिटं भाजी शिजूस तर शेंगदाणे मीठ मिरची कुटून घेऊ. लसूण, मसाला बारीक कुटून झालाय. आपली भाजी पण छान अशी शिजत आली. भरपूर असं मिठाचं पाणी सुटलं होतं भाजीला, त्याच्यामध्येच भाजी शिजत आली बरं का. पाणी किती सुटलेलं आहे.
दिसलं ना?
हो,
हे सगळं मिठाचं पाणी सुटलेलं आहे.
ह्याच पाण्यात भाजी शिजल ना?
हो, सगळं पाणी आटून द्यायचं. हे भाजी चांगली शिजली आपली, पाणी पण सगळं आटून गेलंय. याच्यामध्ये आपण आता कुटून घेतलेल्या मिरची शेंगदाणे टाकून घेऊ.
मंडळी अशा आयुर्वेदिक रानभाज्या आहेत ना, अशा मसाल्यामध्ये इतक्या छान लागतात ना.
अशा रानभाज्या कित्येक खाऊन कित्येक नाही अशा होत्या आता.
हो, किती
पोट भरत पण मनच भरत नाही या भाजी, अशा रानभाज्या खाल्ल्याच्या नंतर.
बरोबर आहे ना. आणि भाग्यश्री, आपण किती कष्टाने किती मोठी भाजी खोडली, पण किती छोटीशी झाली ना.
हो, शिजून थोडीशीच होऊन जाते ती. ही चांगली परतून घेऊ आता.
चुलीचा जाळ कमी करायचा आहे ना?
हो, मस्त परतली भाजी, खाण्यासाठी तयार झाली. आपण आता कढई खाली उतरून घेऊ. आणि तुम्ही पण आपल्या भाजीची चव घ्या बरं का आता.
हो नक्की. खाण्यासोबत काय गरमागरम चपाती का भाकर आहे?
भाकर आहे.
दोन्ही पण आहे ना?
हो, खमंग भाकर लागते बरं का बाजरीची.
हो,
आणि गरम गरम भाजी. तुम्ही आता बाजरीची भाकर आणि गरम गरम भाजीचा आस्वाद घ्या बरं का.
बर बर
घ्या बरं आपल्या भाजीची चव मग.
बर बर. तर मंडळी, मी आणि वडिलांनी अद्रकच्या शेतीमधून भाजी आणली बरं का, आणि भाग्यश्रीनी भरपूर कष्टाने भाजी बनवलेली आहे, ते पण गरमागरम. तर मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने भाजी खाण्यासाठी या बरं का. मंडळी, ही भाजी आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असणार आहे बरं का. तर वडील आता शेतामध्येच गेलेले आहे. आता हिवाळ्याचे दिवस चालू आहे ना, त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप थंडी वाजून येते, त्याच्यामुळं अशा भाज्या खाल्ल्याच पाहिजे. तर मंडळी या जेवायला. आणि गावाकडे तर भरपूर थंडी पडते बरं का. दुपारचा टाईम आहे मस्त जेवायचा. इतका अचूक प्रमाणात मसाला झालाय ना भाजीला,
छान झाली ना चवीला?
लयच छान. मंडळी, मी तुम्हाला या भाजीची चव आहे ना शब्दात सांगू शकत नाही, इतकी सुंदर भाजी झालेली आहे. आपली जी मेथीची भाजी असती, शेपूची भाजी असती ना, सर्व भाज्यांना फेल करणारी भाजी आहे बरं का ही पुनर्नवा भाजी.
हो.
आणि ही भाजी आपल्याला हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये 12 महिने भाजी भेटत असते. तर तुम्ही या भाजीचा नक्की शोध घ्या. ह्या भाजीची ओळख तर तुम्हाला पटलेलीच असेल आणि ही भाजी नक्की बनवत जा. तुम्हाला आजची आपली ही पुनर्नवाची आयुर्वेदिक भाजी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि ह्या भाजीविषयी जर काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये नक्की कमेंट करून कळवा. तर चला मंडळी, पुन्हा आपण अशा नवीन एका रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.